नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार पंचवीसचा महागाई भत्ता चार टक्के. या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी मोठी आनंदाचे अपडेट समोर येत आहे. ती म्हणजे महागाई भत्त्यामध्ये परत चार टक्केची वाढ होणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना डी वाढ ही ऑल इंडिया म्हणजेच सी पी आयच्या आधारे ठरविण्यात येते. माहे जुलैची वाढ ठरविताना माहे जानेवारी ते जून महिन्यापर्यंत सी पी आयचा विचार घेण्यात येतो. सी पी आय हे केंद्रीय कामगार विभागामार्फत जाहीर केले जाते. नुकतेच कामगार विभागाकडून माहे जूनचे निर्देशांक जाहीर केले आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना जुलैमधील डी वाढीचा मार्ग मोकळा झाला आहे. जानेवारी पंचवीस ते जुलै पंचवीस पर्यंतचे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक व अपेक्षित डी वाढ पुढीलप्रमाणे पाहू शकता. जानेवारी पंचवीसमध्ये सी पी आय एकशे त्रेचाळीस पॉईंट दोन तर अपेक्षित एकूण डी वाढ हे एकशे पंचावन्न पॉईंट ऐंशी. फरवरी पंचवीस सी पी आय एकशे बेचाळीस पॉईंट आठ तर अपेक्षित डी ए एकशे छप्पन. मार्च दोन हजार पंचवीस एकशे त्रेचाळीस तर अपेक्षित डी वाढ एकशे छप्पन पॉईंट सत्तर. एप्रिल पंचवीस सी पी आय एकशे त्रेचाळीस पॉईंट पाच तर अपेक्षित डी वाढ एकशे सत्तावन्न. मे दोन हजार पंचवीस सी पी आय एकशे चौवेचाळीस तर अपेक्षित डी वाढ एकशे सत्तावन्न पॉईंट ऐंशी. जून दोन हजार पंचवीस सी पी आय एकशे पंचेचाळीस तर अपेक्षित एकूण डी वाढ अठ्ठावन्न पॉईंट सत्तर. वरील आकडेवारीनुसार ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे एकूण महागाई भत्ता हा एकशे पंचावन्न टक्केवरून एकशे एकोणसाठपर्यंत म्हणजेच एकूण चार टक्के डी वाढ अपेक्षित आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी जुलै दोन हजार पंचवीसचा महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा एपिसोड आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेटसाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.